माझं नाव Shrimant मुरलीधरराव more, राहणार पांढरी पिंपळगाव, तालुका तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा. मला <clears throat> दोन हजार दहामध्ये शुगर निष्पन्न झाली. त्यावर मी हेडगेवार हॉस्पिटल इथं उपचार केला. त्या दरम्यान <clears throat> त्याच्यानंतर पुन्हा ट्रीटमेंट चालू असतानाच माझ्या मिसेसचं पण ब्लॉकेजचं हे निष्पन्न झालं. तिचं ट्रीटमेंट आम्ही याला सिग्मा हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर इथे केलेलं आहे अठराला. त्याच्यानंतर दोघांची ट्रीटमेंट शुगरची चालू होती. माझं शुगर त्यावेळेस जेवणानंतर एकशे ऐंशी सत्तरपर्यंत राहायचं. आता त्या ही माहिती एकशे सत्तर ऐंशीपर्यंत असायचं. त्याच्यानंतर मग माहिती मिळाली आमच्या मोठ्या मुलाला विलास मोरे यांना. त्यांनी मला आम्हाला सांगितलं की तुम्ही Madhavbaug इथं खोपोली जिल्हा रायगड इथे जा. त्यावरून आम्ही दहा तारखेला गेल्या दहा एक दोन हजार चोवीसला आम्ही Madhavbaug या दवाखाना इथे आलेलो आहे. त्यावेळेस आमची शुगर आणि माझा गुडघा पण दुखत होता. तर इथल्या विलाजामुळं माझी शुगर जेवणा अगोदर एकशे दहा वीस अशी राहायची आणि जेवणानंतर एकशे साठपर्यंत. तिथं आल्याच्या नंतर तिसऱ्या दिवसापासून माझी शुगर कमी झाली आणि बराच फरक पडला. आता शुगर माझी जेवणा अगोदर नव्वद आहे आणि जेवणानंतर एकशे पाच आहे. हा एवढा फरक पडलेला आहे. आणि दो तीन दिवसापासून माझी शुगरची गोळी बंद झालेली आहे, टेलिग्राम. पंचकर्म पण इथं व्यवस्था चांगली आहे. पंचकर्म केल्यानं अंग मोकळं होतं, नसा म चांगल्या होत्यात आणि जो कडकपणा आलेला आहे शरीराला, हाडाला, तो शीत म्हणजे चांगला होतो, माणूस तरतरीत होतो. माझं वजन एकोणस स एकोणसत्तर नऊशे किलोग्रॅम होतं. आज माझं डिस्चार्जच्या वेळेस अडुसष्ट दोनशे चाळीस आहे. हा ते एवढा फरक पडलेला आहे. आणि कॅन्टीन इथं चांगली आहे, इथला स्टॉप पण चांगला आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पण इथं चांगला आहे. तसंच सर्व डॉक्टर मंडळी, स्टॉप हे पण चांगले आहेत. प्रत्येक पेशंटची काळजी घेतात आणि एकदम स्वच्छता आहे इथं. कॅन्टीन पण चांगली आहे, जेवण डाएट नंबर एक आहे.